नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बेडकिहाळ येथे श्री पंत महाराज मंदिरामध्ये दत्त जयंती साजरी. बेडकिहाळ येथील बाजारपेठ परिसरात असलेल्या श्री पंत महाराज मंदिरामध्ये मंगळवार दिनांक स सव्वीस डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती सोहळा भक्तिमय वातावरणात व श्री गुरुदेव दत्तच्या नाम जयघोषात साजरा करण्यात आला. यानिमित्त सायंकाळी चार वाजल्यापासून भाविक श्री पंत मंदिरात जमत होते. मंदिरात श्री अवधूत पंत भजनी मंडळ यांच्या वतीने श्री दत्त भजन गीत गायनाचा बहारदार कार्यक्रम झाला. उपस्थित महिला भाविकांच्या वतीने पाळणा पूजन झाल्यानंतर नामकरण सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित भाविकांनी पुष्पवर्षाव करून श्री दत्त नामाचा जयघोष केला. महिलांच्या वतीने पाळणा गायन झाल्यानंतर सुंठवडा वाटप करण्यात आला, तर सामूहिक आरती झाल्यानंतर उपस्थितांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी गोपाळ काकडे, निरंजन काकडे यांच्यासह श्री पंत भजनी मंडळाच्या सदस्यांचे व दत्त भाविकांचे सहकार्य लाभले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बेडक्याळहून बाळासाहेब शिंदे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.